राम राम, मी दीपक पुरुषोत्तम जोशी, मुक्काम देवगाव, तालुका पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. मागील सात वर्षापासून यंदाचं हे सातवं खरीपाचं पीक आहे विना नांगरणी शून्य मशागत. आता आपण जो उभा आहोत हे आमचं पैठण तालुक्यातील देवगाव तांडा शिवारातील गट नंबर एक्केचाळीसच्या बांधावर उभा आहोत. डाव्या बाजूचा गट नंबर एक्केचाळीसात माझ्या तुरी आहेत आणि वरच्या शेजारच्या शेतात आमच्या शेजारी कापूस लावलाय. काल आमच्याकडे काही पाऊस झाला तर आता तुम्ही परिस्थिती पाहिली, ह्या गटात आज माझ्या शेजारी फक्त बांध आडवा आहे, इथे पूर्ण पाणी साचलेलं आहे. या पाणी साचलेलं आहे. आता तुम्हाला विना नांगरणीचा फायदा आपण दृश्य परिणाम दाखवतोय मी तुम्हाला. आता चला आपण मी गट नंबर एक्केचाळीस मध्ये आपण सुरुवात करत आहोत. आता आपण आज तर तिथे फक्त बांध आडवा आहे, वर पाणी आहे. आता आज पहा, या सात वर्षापर्यंत पासून इथे विना नांगरणी शून्य मशागत तंत्रज्ञानाचा वापर केलेला आहे. आज याच्यात कुठंच पाणी नाही. मी चप्पल मी चप्पल घालून चालतोय, आमच्या दोघांच्याही पायात चप्पल आहे, आम्ही चप्पल काढलेली नाही. आता पहा याच्यात हे सगळे पिकाचे हे तणाचे अवशेष आणि विविध तणाचे अवशेष एवढे आहेत, कुठंच पाय फस कुठेच पाय फसत नाहीये. हे आज मी मुद्दामून व्हिडिओ बनवायचं कारण तेच आहे की लोकांपुढे विना नांगरणी शून्य मशागत तंत्रज्ञानाचे फायदे काय आहेत हे लोकांपुढे आले पाहिजेत, हे लोकांपुढे आले पाहिजेत, हे गरजेचं आहे. नुसतं आम्ही करतो आम्ही करतो नाही, हे दृश्य परिणाम आता हे पाहिजे. समोर आता गवताचा भाग आहे, इथं सगळीकडे तुम्ही खालच्या बाजूला जर पाहिलं तर सगळीकडे तण आहे, तणा तण आहे. आता ह्या ह्या क्षेत्रात मी ही पेरणी आहे जून अठरा जून दोन हजार पंचवीस, त्यानंतर दोन महिन्याने म्हणजे जून जुलै ऑगस्ट ऑगस्ट महिन्यात मी इथं ग्रास कटर मारलेलं होतं, ग्रास कटर मारलं. आता आता मा पंधरा दिवसापूर्वी मी इथं तणनाशक मारलंय. पहा तुम्हाला पूर्ण तण जळालेलं दिसतंय, सगळे अवशेष कुजायला कुजायला सुरुवात झालेली आहे पूर्ण. तुम्ही आज मुद्दामून शिवार फेरी म्हणल्यासारखं शेतात, आणि यात अशी विविध प्रकारचे तण आहेत, काही जिवंत आहेत, काही मेल आहेत, पण जास्तीत जास्त आपल्याला तणाचा फायदा ते काही पिकाचे अवशेष आहेत, काही कुजत आहेत. हे पाहे पिकाचे अवशेष इथे आहेत, हे पाहे हे पिकाचे अवशेष तिथे कुजत आहेत आणि अशा प्रकारचं तण आहे. हे पाहे कुजायला सुरुवात झाली, हा पिकाचा अवशेष पाहे कुजायला सुरुवात झाली. तर हे असे आपल्याला ह्या तंत्रज्ञानाचा फायदा कसा हा जास्तीत जास्त लोकांपुढे आणणं गरजेचं आहे. आता ह्या पिकाला मागील वर्षी सुद्धा मी हे दिलेलं नव्हतं, रासायनिक खत दिलेलं नव्हतं, ह्या वर्षीही अजून दिलेलं नाहीये. आता तीन महिने पूर्ण झालेले आहेत जवळपास पिकाला. तर पिकाची अवस्था पिकाची अवस्था माझ्या गळ्याबरोबर डोक्याबरोबर आता हे पहा, ही पिकाची अवस्था माझ्या गळ्याबरोबर चार फुटापेक्षा जास्त आहे, जवळपास पाच फूट आहे, म्हणजे नॉर्मल वाढ आहे. आणि खाली खाली जर तुम्ही बघाल तर सगळं गवताचं गबाळ खाली आहे. तर ह्या गोष्टीचा अभ्यास करणं गरजेचं आहे. आणि यातून हेच सिद्ध होतं की बुवा पारंपरिक पद्धतीने जी शेती करतायत सध्या वखरपाळ्या मशागती, त्या शेतातून पाणी वाहून लवकर बाहेर येतं आणि ह्या विना नांगरणीच्या शेतातून तण व्यवस्थापन केल्यामुळे निचरा क्षमता सुधारते आणि पाणी जागचं जागेवर जिरलं जातं. हा दृश्य परिणाम आज दिसतोय. आणि मला सगळ्या शेतकरी मित्रांना विनंती आहे, आपापल्या शे आपापल्या शेतात जे जे काही असे अनुभव येत असतील ते कृपया ग्रुपवर टाकत चला किंवा व्हॉट्सअपला टाका, म्हणजे लोकांनाही कळते. कारण काय झालंय, विना नांगरणी शून्य मशागत म्हणजे लोकांना वाटतं काहीच करायचं नाही, तसं नाही. याच्यात सुद्धा वेगवेगळे प्रॅक्टिसेस आहेत. तर आता हा माझा स्वतःचा अनुभव आहे. मी मागील वर्षी रासायनिक खताचा दाणा दिला नव्हता, ह्या वर्षीही दिलेला नाही. आता तीन महिने झालेत, ही माझी पिकाची वाढ आहे. याला कोणतंही मायक्रोन्यूट्रन नाही, कोणतंच नाही, कोणतीच फवारणी नाही. फक्त एक वेळेला तणनाशकाची फवारणी एक वेळेला केलेली आहे. ती सुद्धा म्हणजे आधी तर नाहीच झाली तणनाशकाची फवारणी, तिसऱ्या महिन्यात मी तणनाशकाची फवारणी. चला, यातून आपण काही काही नवीन गोष्टी शिकू. प्रत्येकाने वेगवेगळ्या पिकातले असे अनुभव व्हिडिओच्या माध्यमातून ग्रुपवर टाकावेत, त्यामुळे संवाद होतो आणि लोकांना कळतं की प्रत्यक्ष काय चालू आहे. आज विनानांगरणी तंत्रज्ञानाचे फायदे लोकांपर्यंत जास्तीत जास्त पोहोचवण्याचं काम झालं पाहिजे, कारण शेतीवरचा जर खर्च कमी झाला तोच निव्वळ नफा आहे. धन्यवाद. राम राम.